इथपर्यंत येण्याचं कारण दहावीचे विद्यार्थी आणि उद्देश पुन्हा मुद्दा तोच की दहावीला आल्यानंतर सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे का? मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, दहावीचं वर्ष हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण दहावीच्या वर्षातच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला दहावी नंतर करायचं काय. मग दहावी नंतर काय करायचं हे बोलायला मी सुरुवात केली की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की दहावीचे विद्यार्थी कंटाळलेले आहेत ऐकून ऐकून, आणि त्यात पुन्हा अजून तुम्हाला एकदा ऐकायचं आहे. आणि कसा एखादा कार्यक्रम जर असला, सगळे असे बसलेले असले, तसाच एक कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमामध्ये एक वक्ता आला आणि त्यांनी स्पीच द्यायला सुरुवात केली. स्पीच चालू, सगळे ऐकतायत, शांततेने ऐकतायत. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, 20 मिनिटं झाले, चालूच बोलणं चालूच आहे, समोरचे ऐकतायत. आणि वक्त्याचे हे लक्षात येत नाही नेमकं त्यांना आवडते म्हणून लोक ऐकतायत का कंटाळले म्हणून ऐकतायत. ही मानसिकता कळाली पाहिजे. शाळेमधले विद्यार्थी फार हुशार असतात या बाबतीत. जसं आपल्याकडे कार्यक्रम असतात ना, कार्यक्रमामध्ये एखादे सर किंवा मॅडम उभे राहिले बोलायला आणि आपल्याला आवडत नसलं, 2च मिनिटं टाळ्या होतात. इतका टाळ्यांचा कडकडाट की समोरच्याला वाटलं पाहिजे किंवा ते नेमकं बोलणाऱ्याला कन्फ्युजन होतंय की नेमकं हे आवडलं म्हणून टाळ्या वाजवल्या तर खाली बसायचे मला आहे की दिलेले त्यांनी, हे कळतच नाही. तर अशा प्रकारे तो वक्ता बोलत राहिला, बोलणं चालूच, तर बाजूला एक तिथं पैलवान येऊन उभा राहिला. आता याला घाम फुटला ना, काय बाबा काही समजा ना. तो पैलवान म्हणे, तुमचं चालू द्या म्हणे बोलणं, काय चाललंय ते, फक्त तुम्हाला इथं आणलं कोण ते सांगा म्हणे फक्त मला, बाकी मी बघतो म्हणे काय करायचं ते. म्हणजे अशी अवस्था व्हायला नको. हे बोलणाऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे की श्रोता काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे, आणि त्यानुसार त्यांना सांगता आलं पाहिजे. तर प्रश्न काय आहे की दहावी नंतर करिअर निवडताना की दहावीच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे हॅमरिंग केली जाते की तुम्ही दहावी नंतर सायन्सच करा, कॉमर्सच करा, आर्ट्सलाच ऍडमिशन घ्या. पण मी काय सांगितलं तुम्हाला की तुम्हाला तुमचा निर्णय स्वतः घेता आला पाहिजे की दहावी नंतर तुम्हाला काय करायचंय. मग नेमकं ठरवायचं कसं? दहावीच्या नंतर कधी पण एक लक्षात ठेवायचं की आयुष्यामध्ये कोणताही निर्णय घेताना तुमच्या समोर पर्याय नसला पाहिजे, तुमचा कन्फर्म असलं पाहिजे, तुमच्या स्वतःला माहित असलं पाहिजे की तुम्हाला दहावी नंतर काय करायचंय. जर तुमच्या समोर जर पर्याय असतील ना तर आयुष्यामध्ये तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. एका कॉलेजमध्ये मी गेलो होतो, 11वी 12वीचं कॉलेज होतं. एका मुलीला विचारलं की 12वी नंतर तुला काय करायचंय? तिने मला सांगितलं, सर मला MBBS करायचंय, डॉक्टर व्हायचंय. पण मला गृहीत धर तुझा नंबर जर MBBS ला लागला नाही तर म्हणे सर मग BAMS करील, BDS करील. मला त्यालाही नंबर नाही लागला तर म्हणजे D pharmacy आहे, B pharmacy आहे. मला त्यालाही नंबर नाही लागला तर म्हणजे सर बाकीचे भरपूर ऑप्शन आहेत. पण त्यावेळेस त्या मुलीला मी सांगितलं की ज्याच्या समोर एवढे ऑप्शन असतात ना त्याला यश कधीच मिळत नाही. तुमच्या समोर पर्याय नसला पाहिजे. 1670 मध्ये शिवाजी महाराजांना कोंढाणा किल्ला घ्यायचा होता. शिवाजी महाराजांचं नाव ऐकलंय? शिवाजी महाराजांना कोंढाणा किल्ला घ्यायचा होता. स्वतः शिवाजी महाराज कोंढाणा किल्ला घ्यायला निघाले. तेवढ्यात तानाजी मालुसरे तिथं आले. त्यांनी विचारलं, महाराज पुढे? म्हणे मी कोंढाणा घ्यायला चाललो. पण मी असताना तुम्हाला जाण्याची आवश्यकता काय? नाही म्हणे, तुझ्या घरी तुझ्या मुलाचं लग्न आहे, मला तुला पाठवता येणार नाही. त्यावेळेस तानाजींचं वाक्य तुम्हाला माहितीये, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं म्हणून अक्षता दिली आणि विडा उचलला की कोंढाणा मी घेणार.
मग शिवाजी महाराजांनी विचारलं, तुला सैनिक किती होणे तानाजी? तानाजी म्हणाले, महाराज मला फक्त 500 सैनिक द्या. अरे वेडा झालास का म्हणे तानाजी, तू ज्या ठिकाणी युद्धाला चालला त्या ठिकाणी उदयभान राठोड नावाचा किल्लेदार आहे आणि त्याच्याकडे 1500 सैनिक आहे, तू फक्त 500 सैनिक घेऊन लढणार कसा? त्यावेळेस तानाजींचं वाक्य आहे, सेनापती तानाजी मालुसरे त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे महाराज, फक्त 500 सैनिक द्या, किल्ला तुम्हाला घेऊन दाखवतो. असा शब्द देऊन तानाजी मालुसरे फक्त 500 सैनिक घेऊन तिथं गेले. पण तिथं गेल्यानंतर जेव्हा त्यांनी तो किल्ला बघितला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की उदयभान राठोड अतिशय बुद्धिमान व्यक्ती होता. त्यांनी काय केलं होतं, त्याच्याकडे असलेले जे 1500 सैनिक आहे ते पूर्ण किल्ल्यावर उभे केले होते सगळ्या बाजूनी. तुम्ही कोणत्या बाजूने जरी चढून गेले, मारल्या जाणार, कापल्या जाणार, युद्ध करणंच अशक्य होतं. तानाजींना प्रश्न पडला, आपण तर शिवाजी महाराजांना शब्द दिलाय, आता करायचं काय? आणि असा फिरत असताना एक दिवशी रात्रीच्या वेळेस त्यांना एक उंच कडा दिसला, भिंतीसारखा सरळ भाग. तिथं कोणीही सैनिक नव्हतं, कारण उदयभान राठोडला माहिती होतं इथून कोणताही सैनिक वरती येऊ शकत नाही, म्हणून त्या ठिकाणी कोणताही सैनिक तिथं उभा केला गेलेला नव्हता. आणि तानाजींनी ठरवलं याचाच फायदा घ्यायचा. पण फायदा कसा घ्यायचा? त्यांच्याकडे एक यशवंती नावाची घोरपड होती. त्या घोरपडच्या कमरेला एक दोर बांधला आणि तिला वरती सोडलं. एक मावळा चढून वरती गेला. त्यांनी वरती गेल्यावर 10-12 दोऱ्या बांधल्या, सगळे मावळे चढून वरती गेले. रात्रीच्या 3 वाजता, 4 वाजता सगळे सैनिक समोरासमोर आले. उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे समोरासमोर. भयंकर युद्धाला सुरुवात झाली. दोघंही तुल्यबळ होते. भयंकर युद्ध सुरू झालं. पण दुर्दैव असं की तानाजी मालुसरेंची ढाल तुटली, म्हणून त्यांनी फेटा काढला आणि हाताला गुंडाळला. हात तुटला, हात तुटला, छातीवरती वार झाले, सेनापती खाली पडले, अक्षरशः तानाजी मेले. असं समजताच त्यांच्या विश्वासावर लढायला जे 500 सैनिक आले होते ते सगळे पळत सुटले आणि पुढे गेले. ज्या ठिकाणी दोऱ्या बांधल्या होत्या त्या ठिकाणी उतरायला सुरुवात केली. तेवढ्यात तानाजी मालुसरेंचा भाऊ होता सूर्याजी मालुसरे, तो इथं धावत आला. त्यांनी सगळ्या दोर कापून टाकल्या. त्याचे वाक्य बघा इतिहासामध्ये, तुमचा बाप इथं मरून पडलाय, काय पळतायत म्हणून. आता दोर कापल्यामुळं एक तर उंच कडावरून उडी मारावं लागणार आहे तरी मरणार आहे, आणि मागे लढाई केली तरी मरणार आहे. मग उडी मारून मेल्यापेक्षा लढून मेलेलं काय वाईट, म्हणून 500 सैनिक 1500 सैनिकाबरोबर लढले. आणि तुम्हाला माहिती तो किल्ला आपण घेतला. शिवाजी महाराजांचं वाक्य होतं, गड आला पण सिंह गेला, म्हणून आपण त्याला सिंहगड नाव दिलं. पण विचार करा, जर त्या दोऱ्या कापल्याच नसत्या काय झालं असतं? ते सगळे पळून गेले असते. बस त्याच दोऱ्या या MBBS, BAMS, BHMS, BDS, D Pharmacy, B Pharmacy, इंजिनिअरिंगच्या अशा जर दोऱ्या असत्या तुम्ही पळूनच जाणार आहे, तुम्हाला यश मिळणार नाही. तुम्हाला काय करावं लागणार आहे? त्या दोऱ्या कापून टाकाव्या लागणार आहे. म्हणजेच पर्याय एकच असला पाहिजे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय करायचंय. आणि हा पर्याय निवडताना लोकांच्या सांगण्यामध्ये येऊ नका. कोणतं करिअर बेस्ट आहे म्हणून ठरवू नका. ज्याच्यामध्ये खूप पैसा मिळतो म्हणून ते करिअर चांगलं आहे असं नाही. आता बऱ्याच युट्यूबवरती बरेचसे काही व्हिडिओ येतात बघा, त्यातला एक व्हिडिओ बघितला होता मी, त्यात त्यांनी सांगितलं मी MBA झालेलो आहे आणि चायवाला आहे. MBA असून मी काय टाकलंय, चहाचं दुकान टाकलंय. काही अभिमानानं टाकतात ग्रॅज्युएट चहाचं दुकान. त्यांना दाखवायचंय मी शिक्षण एवढं घेतलंय पण तरी मी काय करतोय, चहाचं दुकान टाकतोय, मी वडापावचं दुकान टाकतोय. चूक.
तुम्ही जर प्रॉपर एज्युकेशन घेतलं तर तुमच्यावर ही वेळ येतच नाही. मग याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही हा बिझनेस करणं वाईट आहे, मला हे म्हणायचं नाहीये. मला काय सांगायचंय, तुम्ही जर योग्य रीतीने शिक्षण घेतलं तर तुम्हाला अशी गोष्ट करण्याची गरजच पडत नाही. तुमच्याकडे जर ज्ञान आलं ना त्या विषयाचं, त्या करिअरचं, तर तुम्हाला हे करण्याची गरज नाही. तुमच्याच करिअरमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे करता येतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एमबीए केलं आणि एमबीएचं नॉलेज जर तुमच्याकडे प्रॉपर असलं तर तुम्ही 100% एमबीएच्या बेसवरती एखादा बिझनेस त्या लेवलचा किंवा एखाद्या ठिकाणी चांगली जॉब करू शकता. पण याचा अर्थ तुम्ही चहाचं दुकान टाकायला पाहिजे असं गरजेचं नाही. त्यांनी सांगितलं मी एमबीए असलो तरी चहाचं दुकान टाकलंय. हे जे चुकीच्या प्रकारे लोकांमध्ये पसरवलं जाते ना, हे चुकतंय. मग त्याला काय सांगायचंय, मी एमबीए करून जर एखाद्या कंपनीमध्ये जॉबला लागलो असतो तर मला पेमेंट किती मिळालं असतं? 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये फॉर एक्झाम्पल मंथली. तर मी आज 5 लाख कमवतोय, मग याचा अर्थ हे चांगलं आहे? नाही. शिक्षणाचा उद्देश तुम्हाला पैसा कमवणं नाहीये. शिक्षणाचा उद्देश आहे तुम्ही व्यक्ती म्हणून कसे जगले पाहिजे, तुम्हाला समाजामध्ये कसं जगता आलं पाहिजे, हे शिकवण्यासाठी शिक्षण आहे. शिक्षण म्हणजे काही तुम्ही खूप लाखो करोडो रुपये कमवले पाहिजे तरच ते शिक्षण चांगलं आहे, आणि जर पैसे नाही कमवता आले तर शिक्षण वाईट आहे असा अर्थ होत नाही. उद्या जर तुम्हाला समजा एखाद्या ठिकाणी जॉब मिळाला आणि त्या जॉबमध्ये 50,000 रुपये तुम्हाला पेमेंट आहे, पण तुम्हाला जर प्रतिष्ठित चांगल्या प्रकारे जर जगता येत असेल तर ते जीवन चांगलं. ज्या कंपॅरिझन मध्ये एखाद्या ठिकाणी 5 लाख रुपये जरी महिना असेल, पण त्या ठिकाणी जर तुम्हाला प्रतिष्ठा नसेल, त्या ठिकाणी जर तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे मनाप्रमाणे जगता येत नसेल तर ते पैसे तुमच्या कामाचे नाही. हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि शिक्षणाचा खरा उद्देश तोच आहे की मानव म्हणून तुम्हाला जगता आलं पाहिजे. आणि मानव म्हणून जगत असताना आधी व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. शिक्षणाचा खरा उद्देश काय आहे? शिक्षणाची खरी व्याख्या काय आहे की व्यक्तीचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि सामाजिक हा विकास झाला पाहिजे. हे चार आपले काय माहितीये का पिलर आहेत. फाउंडेशन जे तयार करायचंय ना आपल्याला, याचा जो पाया आहे ना, या पायासाठी या चार गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यातली पहिली आहे शारीरिक, दुसरी बौद्धिक, तिसरी मानसिक आणि चौथी सामाजिक. या चारही बाजूनी जर तुमचा विकास झाला तर खरा विकास झाला. मग हा खरा विकास जर करायचा तर तुम्हाला काय करावं लागेल? हे फाउंडेशन तुम्हाला पक्क करावं लागेल. त्यात तुमचं फर्स्ट प्रायोरिटी आहे शारीरिक विकास. आता तुम्हाला शारीरिक विकास करणं आमच्या हातात काय? हे तर आमचं वय वाढत चाललंय आता. 15ची 16 झाले, 16ची 17 वर्ष होतील, 17 18 होईल, 19, 20, 22, 25, 30. हा, असं नाही. शारीरिक विकास म्हणजे काय? तुम्हाला जे देवाने शरीर दिलंय या शरीराला तुम्हाला बळकट करायचंय. हे काम तुमचं आहे. ऑटोमॅटिक शरीर बळकट होत नाही. या जगामध्ये जरी सगळ्या गोष्टी पैशाने मिळत असतील तरी या चार गोष्टी अशा आहेत इथं पैसा देऊन उपयोग होत नाही. तुम्ही असं करू शकता का? एखाद्या मित्राला किंवा कोणाला सांगू शकता का, हे कर 50,000 रुपये ठेव आणि माझ्यासाठी माझं शरीर बळकट करून दे? करता येईल का? नाही. त्यासाठी तुम्हाला शरीर बळकट करावं लागेल. म्हणून पहिली स्टेप तुमचं तुमचं शरीर बळकट करणं. मग शरीर बळकट करायचं म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला? शरीराचा विकास करायचा असेल तर काय करावं लागतं?
एक्झरसाइज, व्यायाम. तुमच्या शरीराचा विकास करायचा असेल तर तुम्हाला व्यायाम करावाच लागेल. फर्स्ट प्रायोरिटी तुमची. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमची सुरुवात व्यायामानेच झाली पाहिजे. कुणी असू द्या, तो कोणताही व्यक्ती असू द्या पृथ्वी तलावरचा, त्याला जर खरंच चांगलं जीवन जगायचं असेल तर त्याची फर्स्ट प्रायोरिटी पाहिजे की त्यांनी शरीरासाठी व्यायाम करायला पाहिजे. मग विशेषतः मी तुम्हाला का सांगतोय, तुमच्यासाठी का बरं आहे, आम्हाला सगळं वेळ गेल्यानंतर कळालं. तुमच्या घरामध्ये बघा, तुमचे पालक आहे ना, तुमच्या पालकांचं वय साधारणतः 40-45 वर्ष झाले, ते तुम्हाला आज सांगतात तुम्ही कसं वागायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे. तुमच्याकडून त्यांना अपेक्षा आहे. पण हे त्यांना कधी कळालं वयाच्या 40-45व्या वर्षी की 16व्या वर्षी तुम्ही कसं वागायला पाहिजे. आणि वयच त्रासदायक आहे. 15 ते 19 हे जे वय आहे ना, हे सगळ्यात चांगलं पण आहे आणि तेवढं वाईट पण आहे. का बरं चांगलं आणि का बरं वाईट? ह्याच वयात सगळ्या गोष्टी साध्य पण करता येतात आणि ह्याच वयात सगळ्या गोष्टी गमवता पण येतात. डिपेंड करतो तुम्हाला काय कळालं, तुम्ही काय विचार केला. मी जे बोललो तुम्हाला शरीराचा विकास, आज समजा मी जर ठरवलं की मला माझा फिजिकल फिटनेस चांगलं करायचंय, तर मला जेवढा वेळ लागणार आहे ना त्याच्या काही कमी प्रमाणात वेळ तुम्हाला लागणार आहे, कारण तुमची ग्रोथ फार फास्ट आहे. आज तुम्ही जर डिसाईड केला आज की मला एक्सरसाइज उद्यापासून सुरू करायचंय, जसं आम्ही संकल्प करतो दरवर्षी, आज 31 डिसेंबर आहे, उद्या किती आहे, 1 जानेवारी, संकल्प करण्याचा दिवस सगळ्यांचा. उद्यापासून काही जरी झालं तरी चालेल, पण मी सकाळी उठणार, व्यायाम करणार, अभ्यास करणार, संकल्प आहे माझा. आणि आज 31ची पार्टी राहते बहुतेक. पार्टीला वाजतात 12, 1, 1:30. मग काय 1:30ला झोपल्यावर सकाळी कशी जाग येते? सकाळी जाग 9 वाजता 10 वाजता. अरे तू तर आज येऊ, अरे हो चुकलाच, एक काम करतो उद्यापासून सुरुवात. 1 तारखेला पुन्हा आज 1 तारीख आहे म्हणून कुठेतरी इकडे फिरायला जाय, तिकडे फिरायला जाय, टीव्हीवर एखादा चांगला चित्रपट बघ, त्यात वेळ निघून जातो गप्पा मारण्यामध्ये, याच्यामध्ये परत उशीर होतो झोपायला. दुसऱ्या दिवशी सकाळी 9, 10, 11 वाजता उठणार. आजचा दिवस गेला आणि फक्त तिसरा दिवस गेला, एकदा खंड पडला तो पडला डायरेक्ट पुढच्या वर्षापर्यंत पुन्हा संकल्प नाही. काही तर असा संकल्प करतात की मी काही संकल्पच करणार नाही, ही पण वेळ आली आता. कारण ते संकल्प करण्यासाठी एकच दिवस थोडी महत्वाचा असतो. ज्या दिवशी तुम्हाला वाटलं त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुम्हाला काय करावं लागेल, रोज सकाळी उठून तुम्हाला एक्सरसाइज करावीच लागेल. आणि ह्याच वयात का करायचं हे तुम्हाला नंतर करून उपयोग नाहीये. माझा मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्या ह्या वयात एक्सरसाइज करायला सुरुवात केली, जस्ट इमॅजिन करा आज तुम्ही 16 वर्षाचे आणि तुम्ही 3च वर्ष व्यायाम केला, फक्त 3च म्हणतोय मी, फक्त 3 वर्ष रेग्युलर 19 वर्षापर्यंत व्यायाम केला, नंतर तुमच्याकडून व्यायाम करणं झालाच नाही आणि 20 वर्ष निघून गेले तुमच्या आयुष्याचे आणि तुम्ही 39-40 वर्षात झाले आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या वेळेस वाटलं आता मला फिटनेस करायचंय, तरी देखील तुम्ही करू शकता, कारण तुमचा पाया पक्का आहे. या 3 वर्षामध्ये शरीर एवढं बळकट झालेलं असतं, या 3 वर्षाच्या बेसवर तुम्ही 30 वर्ष काढू शकता पुढचे. मुद्दा समजून घ्या माझा. हे 3 वर्ष जर तुम्ही दिले ना, व्यवस्थित जर एक्सरसाइज केला रोज 1 तास आणि व्यवस्थित डाएट घेतला, डाएट चांगला आहे तुमचा, नशिबाने तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहतात, तुमचा पाय आमचं दुर्दैव समजतो आम्ही ग्रामीण भागात, आणि तुम्ही म्हणता तुमचं नशीब आहे, नशीब आहे, कारण शहरातल्या लोकांना चांगला आहार मिळत नाही.
ग्रामीण भागातल्या लोकांना जो आहार मिळतो तो सगळ्यात बेस्ट आहे. इव्हन तुम्हाला भाकरी आणि चटणी जरी मिळत असली तरी ती बेस्ट आहे. तुम्ही जर थोडा त्याचा अभ्यास केला, जर तुम्हाला कोणाचा डाएटचा जर अभ्यास असेल तर भाकरी किंवा पोळी, पोळीपेक्षा भाकरी कधी पण बेस्ट आहे. जुन्या काळामध्ये लोक कंपल्सरी भाकरी खात होते रोज, फक्त सणाच्या दिवशी पोळी करायची. पण लोकांना काय वाटायचं, एक गरीब होते म्हणून भाकरी खात होते वर्षभर आणि ज्या दिवशी सण आहे त्या दिवशी कोणतरी गहू आणायचे पोळी करायची. नाही, हा अभ्यास वेगळा आहे. शरीराला भाकरीच पोषक आहे. आपलं शरीर भाकरी चांगल्या प्रकारे पचवतं, कार्बोहायड्रेट चांगलं आहे शरीरासाठी आवश्यक, ते सगळं त्यात मिळतं. आणि पोळी ही शरीरामध्ये पाहिजे त्याप्रमाणे पचत नाही. पुरणपोळी ही भाकरीमध्ये करता येत नाही. पुरणपोळी जी असते ना, पुरण हे भाकरीत टाकून करता येत नाही, म्हणून कणिक लागते. मुद्दा समजून घ्या, म्हणून पुरणपोळी सणाच्या दिवशी व्हायची. हा पहिला मुद्दा. दुसरा, तुमच्या घरामध्ये चटणी असते शेंगदाण्याची. जर शेंगदाण्याचा जर विचार केला तर 100 ग्रॅम शेंगदाण्यामध्ये 25 ग्रॅम प्रोटीन आहे, तुमच्या माहितीच तो, जे शरीरासाठी आवश्यक आहे. ज्यांना फिटनेस पाहिजे ना, शरीर बळकट करायचंय, त्यांच्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी असते प्रोटीनची. प्रोटीन हे मसलला ग्रोथ करतं फास्टमध्ये. तर तुमच्या शेंगदाण्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आहे, मुगाच्या डाळीमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आहे, ते शरीराला बळकट करतं. म्हणून आपल्या ग्रामीण भागातला जो आहार आहे, आपण काय खातो, भाकरी आणि चटणी, आणि दुसरा पर्याय भाकरी आणि पिठलं, ज्याला बेसन वगैरे म्हणतात तुम्ही. बेसन हे कोणत्या डाळीचं असतं? हरभऱ्याच्या. हरभऱ्याच्या डाळीमध्ये 100 ग्रॅम मध्ये 21 ग्रॅम प्रोटीन आहे जवळपास, 19 ते 21 ग्रॅम, त्यातूनही प्रोटीन मिळतं. म्हणून हे सगळा आहार खेड्यातला जो आहे ना, हा शहरातल्या आहारापेक्षा सगळ्यात चांगला आहे, फक्त आपल्याला माहित नाहीये. मग तुम्ही जर आता व्यवस्थित उद्यापासून, सुदैवाने 1 तारीख आहे, फिजिकल फिटनेस वरती जर फोकस केलं, that will be best. तुम्ही म्हणता सर 10वीचं वर्ष आहे, आमचं काय चाललं, अजून अभ्यास पूर्ण नाही, तुम्ही आम्हाला सांगणार नाही, याने काही फरक पडणार नाही. गृहीत धरा, असं मला माहित नाही तुम्ही किती अभ्यास करतात, पण इमॅजिन करू आपण की रोज तुम्ही 3 तास अभ्यास करतायत, करतात की नाही मला माहित नाही. अभ्यास म्हणजे मी वाचन म्हणतोय, गृहपाठ नाही. गृहपाठ करण्याला अभ्यास म्हणत नाही. ऍक्च्युअली त्याचा फायदा होतो गृहपाठचा, आपण लिहून काढल्यामुळे तो फायदा होतो, पण गृहपाठ आपण गृहपाठ सारखाच करतो, गप्पा मारत गाणी ऐकत गृहपाठ असतो. वह्या पूर्ण करून टाकायचं, गोराडे त्यांना सांगितलं पूर्ण करायचं, विषय संपला पूर्णच. पण कशी करायची ते वेगळा भाग, अर्ध झोपून करतो, असं उभं राहून करतो, कसं करायचं करतो, पण वही पूर्णच. ऍक्च्युली वही पूर्ण करण्याचं कारण काय असतं, शिक्षकांनी का सांगितलेलं असतं की ते तुम्ही लिहून काढता म्हणजे तो अभ्यास होईल. पण आमचा मुद्दा काय, कम्प्लीट म्हणजे कम्प्लीट. तुम्हाला कम्प्लीट पाहिजे ना वही, बस संपलं. की नंतर आपल्याला वाचायला लागलं तर आपल्याला कळत की ते काय लिहिलंय म्हणून, पण वही कम्प्लीट आहे, एवढं महत्वाचं आहे. तसं नाही, तुम्ही जर वाचन करत असाल तर तो अभ्यास तुमचा. तर तसा जर अभ्यास तुम्ही 3 तास करत असाल आणि सुदैवाने तुम्ही जर उद्यापासून अर्धा तास 1 तास व्यायाम करायला सुरुवात केली, ग्राउंडवर फिरायला लागले, गरजेचं नाही की तुमच्या गावामध्ये जिमच पाहिजे म्हणून. शाळा आपली जिमच एक प्रकारची. शाळेवर गेले ग्राउंडवरती काही डबल बार असेल तिथं, सिंगल बार असेल, तुम्ही विटा घेतल्या, आपल्या खेड्यातला व्यायाम म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, त्याच्यावर एक्सरसाइज केला. इव्हन तुम्ही क्रिकेट खेळले, फुटबॉल खेळले, कबड्डी खेळले, लंगडी खेळले तरी चालतं, त्यातही फिजिकल फिटनेस आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगून ठेवलेलं आहे की आपल्या भारतातला प्रत्येक युवक हा मैदानावर असला पाहिजे, तो मैदानावर गेलाच पाहिजे. या मोबाईलने एवढा प्रॉब्लेम आणला, आता मैदान आपल्यापासून हिसकावून घेतलं त्यांनी. खरा शत्रू तो आहे आपला. हे खरे शत्रू आहे ना आपले, हे तीन आहे खरं म्हणजे. एक टीव्ही, दुसरा मोबाईल आणि तिसरा न्यूजपेपर. टीव्ही का बरं तुम्हाला माहिती, टीव्ही तसं त्याप्रमाणे तुम्ही टीव्ही पासून त्या मोबाईलला तुम्हाला त्यातूनही दूर केलंय खरं तर, पण टीव्ही आहे आपला एक. दुसरा मोबाईल, मोबाईलने आपल्याला संपवलं. आणि तिसरा न्यूजपेपर का म्हटलं मी, कारण न्यूजपेपरमध्ये जर तुम्ही रोज बातम्या बघितल्या, 100 पैकी 95 बातम्या निगेटिव्ह असतात, तर ते निगेटिव्ह होतोय आपण त्यांनी. म्हणून तिन्ही शत्रू आहे, त्याला दूर ठेवा. रोज सकाळी ग्राउंडवर जा किंवा संध्याकाळी ग्राउंडवर जा, पण तुमचं फिजिकल फिटनेस चांगलं करणं तुम्हाला गरजेचं आहे. ही फर्स्ट प्रायोरिटी तुमची. दुसरा पाया तुमचा बौद्धिक विकास. बौद्धिक विकास करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुमच्या मेंदूचा विकास करायचा असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? काय करावं लागेल? वाचन. वाचन करावं लागेल. मग वाचन म्हणजे काय? तुम्ही म्हणता आम्ही टेक्स्ट बुक वाचतो रोज. नाही, टेक्स्ट बुक नाही, अवांतर वाचन करावं लागेल. बाहेरची पुस्तकं आणावं लागतील वाचायला. ते वाचनाने काय होईल माहिती का? तुमचा मेंदू समृद्ध होईल. जितकं वाचन कराल तेवढं चांगलं. तुम्ही म्हणता सर हेच वाचणं होत नाही आमच्याकडून, ते पुस्तक काय वाचणार आहे आम्ही? वाचावं लागेल, पर्याय नाही. परत तोच मुद्दा आहे माझा, जर या 3 ते 4 वर्षामध्ये जर तुम्ही तुमच्या मेंदूला समृद्ध केलं तर हा पुढच्या 30 ते 40 वर्ष तुम्हाला योग्य सर्व्हिस देईल, बेस्ट सर्व्हिस देईल तुम्हाला. कारण हे वयच असं आहे, ह्याच वयात फास्ट ग्रोथ होती. जे पाहिजे तुम्ही ते ह्याच वयात मिळवू शकता, नंतर होणार नाही. आज तुम्ही तुमच्या पालकांना काय करा, 2-3 पुस्तक नेऊन द्या आणि सांगा, पप्पा हे वाचून काढा म्हणा. त्यांच्याकडून 2 वर्ष वाचणं होणार नाही ते, त्याच्या मागे कामच तेवढे. आज त्यांना सगळं बघावं लागतं, शेती असेल तर शेती बघावं लागतं, बिझनेस असेल तर बिझनेस बघावा लागतो, सगळ्या समाजातले तुमचे नातेवाईक वगैरे ते मेंटेन करावं लागतात. याच्या लग्नाला जा, त्याच्या लग्नाला जा, वेळ भेटणार आहे त्यांना वाचायला? नाही. त्यांना म्हणलं पप्पा उद्यापासून तुम्ही जिमला जायचं नाही तर व्यायाम करायला जायचा. पप्पा म्हणते माझं जिम दिवसभर चालतंय, कुठे जिमला लावतो मला तू? म्हणजे फॅक्ट आहे ती, कारण त्यांच्या कामं तेवढे, ती वेळच नाही त्यांच्याकडे आज, पण ती वेळ तुमच्याकडे आहे, तुम्ही करू शकता. 1 तास व्यायाम करू शकता, 1 तास वाचन करू शकता. बुद्धीचा विकास करायचा असेल तर तुम्हाला वाचन करावंच लागेल. जितकं वाचन कराल तेवढे तुम्ही समृद्ध व्हाल. वाचनाशिवाय पर्याय नाही. आणि आपल्या समोर 2 आदर्श आपल्या भारतातले सगळ्यात चांगले आहेत. एक आहे स्वामी विवेकानंद आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वामी विवेकानंदांनी किती वाचन केलं इमॅजिन नाही करू शकणार तुम्ही, इतकं वाचन होतं, इतकं प्रगाढ वाचन होतं, त्याच्यामुळे तेवढी जबरदस्त बुद्धिमत्ता होती. आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण वाचन केलं तुम्हालाही माहिती आहे. इव्हन लायब्ररीमध्ये कोणतं पुस्तक कोणत्या ठिकाणी ठेवलंय आणि त्या पुस्तकामध्ये कोणत्या पानावर काय लिहिलेलं आहे ह्या मजकूर ते सांगायचे. एवढी मेमरी स्ट्रॉंग झाली होती वाचनामुळे. हा विकास फक्त वाचनानेच होतो, वाचनाशिवाय तुम्हाला कोणी समृद्ध करू शकत नाही. म्हणून याच वयात तुम्ही वाचन करायला पाहिजे. हा दुसरा तुमचा विकास, शारीरिक झाला, बौद्धिक झाला, नंतर मानसिक विकास. मानसिक विकास म्हणजे काय?
तुमच्यावर जी काही वेळ आहे, परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य निर्णय घेता आला पाहिजे. मानसिकता सकारात्मक असली पाहिजे. आम्ही निगेटिव्ह इतकं झालोय आणि निगेटिव्ह करणारा समाज आहे आमच्या अवतीभोवती. प्रत्येक जण तुम्हाला कमी लेखतोय. कोणी आलं की तुम्हाला नाव ठेवणार, तू तू तर करू शकत नाही, तू डॉक्टर होतच नाही, तुला तर जमणारच नाही, तुला करताच येणार नाही, असं म्हणून म्हणून एवढी मानसिकता खराब करून टाकली. बस तुला जमणार नाही, तू करू शकत नाही, तू असाचे, तू तसाचे, असं म्हणून म्हणून माइंड एकदम पॅक, डोक्यामध्ये एकच, जमत नाही, करू शकत नाही. त्या हत्तीचं पिल्लू असतं ना, जन्म झाल्याबरोबर त्या हत्तीच्या पिल्लूला काय करतात, एका बारीक साखळीने बांधून ठेवतात पायाला. ते काय करतात, साखळी ओढतं पण तुटत नाही, कारण अंगात ताकद राहत नाही. ते परत ओढतंय तरी तुटत नाही. असं 10-12 वेळेस ओढतंय साखळी, पण साखळी तुटत नाही. त्या हत्तीच्या डोक्यामध्ये फिक्स होतंय, साखळी तुटत नाही. हळूहळू हत्तीचं पिल्लू मोठं होतं, मोठा हत्ती, अंगामध्ये प्रचंड शक्ती, भिंतीला धक्का मारला तर भिंती खाली पडल, अंबुजा सिमेंट असेल तरी पडल, एवढी शक्ती. पण तो हत्ती परत आला, त्या हत्तीच्या पायाला परत बारीक साखळीने बांधून ठेवतात. आणि त्यानं हत्तीने जर ती साखळी ओढली ना, ती तुटून जाईल, पण ते तोडत नाही, कारण डोक्यात फिक्स आहे, साखळी तुटत नाही. तसं आमचं फिक्स आहे, जमत नाही. ही मानसिकता आधी बदला. जोपर्यंत मानसिकता सकारात्मक होणार नाही, स्वतःवरती विश्वास पाहिजे, I am the best. जगाला म्हणू द्या, जग असेल तुम्हाला, स्वतःला बेस्ट समजतो. जेव्हा तुम्ही स्वतःला बेस्ट म्हणतात ना, तुमच्या जबाबदाऱ्या वाढतात. मग तुम्ही विचार करतात, मी जर बेस्ट आहे, मला काहीतरी अजून करावं लागेल. त्यासाठी तुम्ही इम्प्रुव्हमेंटसाठी प्रयत्न करतात. बेस्ट म्हणजे काय पाहिजे, मग मी माझं फिजिकल फिटनेस चांगलं पाहिजे, मी चांगला दिसलो पाहिजे, बरोबर आहे, मला ज्ञान पाहिजे. मी जर कुठे उभा राहिलो, कोणाशी बोलायला लागलो, संवाद साधायला लागलो, तर मला चार गोष्टी सांगता आल्या पाहिजे, समजून घेता आल्या पाहिजे. त्यासाठी मला वाचन लागेल. स्वतःला मी समृद्ध करता होतो. मानसिकता सकारात्मक पाहिजे. प्रत्येक वाईट गोष्टीत, प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह शोधता आलं पाहिजे. आणि पॉझिटिव्ह केव्हा शोधता येईल, जर तुम्ही पॉझिटिव्ह असले तर. किती वाईट घटना घडली त्यात पॉझिटिव्ह पाहता आलं पाहिजे. तुमच्यासारखा एक मुलगा शिकून मोठा झाला, MSc physics केलं त्यांनी, त्याला जॉब करायचा होता, पण त्याला गव्हर्नमेंट जॉब भेटला नाही. मग त्यांनी विचार केला, आता गव्हर्नमेंट जॉब भेटला नाही तर कुठेतरी प्रायव्हेटमध्ये बघू. तिथे गेला, तिथेही भेटला नाही. त्रस्त झाला, मी इतकं शिकलेलो आहे, काय करावं, त्याला समजेना, निराश झाला. आयुष्यामध्ये कमावं तर लागेल, घर तर चालवावं लागेल, करू काय? आणि अशात एक दिवस विचार करता करता तो एका भाजी मंडीमध्ये गेला. त्यांनी विचार केला काहीतरी करावं लागेल. मग त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी बघितलं एक गाडी होती भाजी विकण्याची. शेवटचा पर्याय म्हणून आपण भाजी विकू असं ठरवलं. खिशात बघितलं 300 रुपये होते. 300 रुपयाचा भाजीपाला घेतला, गाडी घेतली, MSc झालेला व्यक्ती हा, आणि गल्ली गल्लीत जाऊन भाजीपाला विकायला सुरुवात केली. सगळ्या ठिकाणी भाजीपाला विकला. 300 रुपयाचे 500 रुपये झाले. त्याला वाटलं बरं आहे, 500 रुपये काय होईना, काही तर प्रॉफिट झाले. पुन्हा भाजीपाला आणला, परत विकला, 500चे 1000 झाले, 1000चे 10,000 झाले. असं करत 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 त्यांनी भरपूर मोठं त्याचे इन्स्टिट्यूट, वेगळ्या प्रकारच्या कंपन्या वगैरे सगळं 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 तयार केलं.
आणि असं चालू असताना एक दिवस वर्तमानपत्रामध्ये जाहिरात आली. वर्तमानपत्रामध्ये जाहिरात होती, शिपाई पदाची जागा भरणी आहे. आता त्यांनी विचार केला, आपला जॉब सोडून आपण आता बिझनेस सुरू केलाय, थोडा पैसे येत आहेत आपल्याकडे, काय करावं, जॉब करावं का? मग ठीक आहे, अजून पाहिजे तेवढा प्रोग्रेस नाही म्हणे, जॉब तर कधीही चांगलाच आहे, आपली मेंटॅलिटी आपल्याकडच्या लोकांची, म्हणून तो जॉबसाठी तिथे गेला इंटरव्ह्यूला. इंटरव्ह्यू झाला, सगळे प्रश्न जे त्यांनी सगळे व्यवस्थित उत्तर दिले, कारण तो MSc झाला होता, अनुभव होता, जवळपास त्याचं सिलेक्शन निश्चित झालं. शेवटचा प्रश्न, तुझा ईमेल आयडी काय आहे म्हणे. तो म्हणे, माझ्याकडे ईमेल आयडी नाही म्हणे. ईमेल आयडी नाही म्हणे, मग तुला घेत नाही म्हणे आम्ही. तर ईमेल आयडीचा आणि या शिपाई पदाचा काय संबंध आहे म्हणे? जमत नाही आम्हाला, ईमेल आयडी असलेला व्यक्ती पाहिजे. तुझं आहे का? नाही. मी क्रिएट करतो, नाही चालणार. आहे का आता? नाही. निघ बाहेर, दिलं काढून. त्याला वाटतं जो बिझनेस चालला तेच बरं आहे आपलं. पुन्हा तिथं भाजीपाला आणला, परत विकायला सुरुवात केला, पुन्हा ते वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या सुरू करायच्या, हे सुरू करायचं, ते सुरू करायचं, त्यातच लक्ष घातलं. असं करत करत त्याच्या कंपन्या चालायला लागल्या, त्याचे उद्योग चालायला लागले आणि पैसा यायला सुरुवात झाली. आधी लाख आले, मग 10 लाख आले, करोड आले, 10 कोटी आले, भरपूर पैसा आला, तो करोडपती झाला. सगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्याच्या बातम्या छापून यायला लागल्या. म्हणून पत्रकार लोक त्याच्या घरी गेले त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला. मग इंटरव्ह्यू मध्ये त्याला प्रश्न विचारले, तुम्ही कसं केलं, काय केलं, कशी अचिव्हमेंट केली, तरी सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तर दिली. म्हणजे सर जाताना एक शेवटचा प्रश्न आणि विचारला, तुमचा ईमेल आयडी काय आहे म्हणे. पण माझा ईमेल आयडी नाही म्हणे. काय म्हणे, तुम्ही एवढे मोठे उद्योगपती, तुमचा ईमेल आयडी नाही म्हणे. अरे म्हण राजा, माझा जर ईमेल आयडी असता तर आता मी शिपाई असतो म्हणे, एवढा मोठा उद्योगपती झालोच नसतो म्हणे. लक्षात आलं का तुम्हाला? तुम्हाला निगेटिव्ह मध्ये पण पॉझिटिव्ह शोधता आलं पाहिजे, ही सकारात्मकता पाहिजे. काही जरी झालं, किती वाईट वेळ आली ना, तुमच्या डोक्यात पाहिजे बस आपल्याला उद्या काहीतरी करणार आहे आपण, आशावादी राहा शेवटच्या क्षणापर्यंत. तर ही झाली मानसिकता सकारात्मक. हा तिसरा विकास तुम्हाला करायचा आहे. आणि चौथा सामाजिक. सामाजिक म्हणजे समाजामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे राहता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, समाजाला जे आपल्याकडून अपेक्षित आहे ते पुरवता आलं पाहिजे. तुम्ही म्हणताल समाजाशी मला काही घेणं नाही, नाही असं चालणार नाही. समाजप्रिय आहे आपण, समाजामध्ये राहणारी व्यक्ती आहे, आपल्याला समाजानुसार राहावंच लागणार आहे. हा विकास झालाच पाहिजे. असा जर चारी बाजूने तुमचा विकास झाला, जर तुमचा पाया पक्का झाला, आणि हा पाया पक्का झाला तरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पाहिजे ते मिळवता येईल. आणि परत तोच मुद्दा सांगतो मी तुम्हाला, या चार गोष्टीचा विकास झाल्यानंतर तुम्ही कोणतंही काम करा आयुष्यामध्ये, तुम्ही सकारात्मकतेने करता, त्यात तुम्हाला कधीच वाईट वाटणार नाही की मी हे करायला पाहिजे होतं का ते करायला पाहिजे होतं. तुम्हाला जी आवड आहे ते तुम्ही करता. आणि जाताना मी तुम्हाला तेच सांगतो, तुमचा जो छंद आहे तेच तुमचं काय झालं पाहिजे, प्रोफेशन झालं पाहिजे, तरच तुम्हाला आयुष्य चांगल्या प्रकारे जगता येईल. ही तुमच्या जीवनाची सुरुवात. आता मी मॅडमला विनंती करतो की मॅडम तुमच्याशी संवाद साधतील. Thank you.